Manju आणि डीजेच्या लग्नात सत्याची होणार एंट्री. आत्या आणि मम्मी साहेबांना मंजू शिकवणार चांगलाच धडा. constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच आता आत्या आणि मम्मी डाव खेळताना दिसत आहेत. सत्या आणि मंजूच्या लग्नात एक मोठा ट्विस्ट येऊ घातलेला आहे, जिथे बघायला मिळतंय की सत्या आणि मंजूच्या मेहंदी सोहळ्यातून मंजू गायब होते. तिला किडनॅप करतात आत्या आणि मम्मी आणि त्यानंतर तिचं लग्न डीजेशी लावण्याचा सगळा प्लॅन त्यांनी आखलेला आहे. मंजूला घेऊन ते पोहोचलेले आहेत त्या मंदिरात जिथे डीजे सोबत तिचं लग्न लावणार आहे. डीजे सुद्धा तिथे येतो आणि तो आत्यांना विचारतो की मंजूची हळद सोडून आपण इथे काय करतोय म्हणून. तेव्हा आत्या त्याला म्हणते की आपण इथे मंजूचं लग्न लावणार आहोत. तेव्हा डीजे विचारतो कोणासोबत, तेव्हा आत्या म्हणते की तुझं आणि मंजूचं लग्न होणार आहे. हे ऐकून डीजे खूप खुश होतो, पण मंजू मात्र खूपच हैराण झालेली आहे. पुढे बघायला मिळते की मंजू काहीतरी प्लान करते आणि त्यानंतर तिच्या हातात मोबाईल लागतो. तेव्हा ती लगेच सत्याला फोन करते. सत्या तिला म्हणतो की तुम्ही कुठे आहात वाघमारे, आम्ही तुम्हाला शोधतोय म्हणून. तेव्हा मंजू त्याला नकळतच का होईना आत्या बाहेर असते म्हणून हिंट देत सांगते सगळी गोष्ट काय घडलेली आहे ती. आणि ती त्याला सांगताना आत्यासोबत बोलण्याचं नाटक करते आणि आत्याला म्हणते की आत्या तू माझ्यासोबत असं करू शकत नाहीस, तू इथे मला लांब माहुलीला घेऊन आलीस, तेही फक्त डीजेशी माझं लग्न लावण्यासाठी, माझं आणि सत्याचं लग्न मोडून. आता मंजूने सत्याला हिंट दिलेली आहे की ती कुठे आहे आणि नेमकं तिच्यासोबत काय चाललंय. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे. आत्या आणि मम्मीच्या रचलेल्या या डावातून सत्या मंजूला वाचवू शकेल का? सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.